अखेर उमेदच्या महिलांना न्याय मिळाला. अन्यायी, अत्याचारी आणि भ्रष्टाचारी व्यवस्थापकाची हकालपट्टी करण्यात आली. महिला सक्षमीकरण की शारीरिक शोषण या शीर्षकाखाली दिनांक 15 जुलै रोजी आम्ही याच चॅनलवरनं एक बातमी प्रसिद्ध केली होती. त्यामध्ये उमेदचा कारभार कसा चालतो याची भांडाफोड केली होती. ती बातमी प्रचंड गाजली, चर्चा झाली आणि गेल्या वर्षभरापासून ज्या काही तक्रारी सुरू होत्या त्या तक्रारींना, अन्यायाला, अत्याचाराला वाचा फुटली. नुकताच झालेल्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय झेडपीच्या चांगल्या सदस्यांनी उचलला आणि त्याच वेळेस या विषयावर चर्चा करण्यात आली. उमेदमध्ये जे काही घडतंय त्या संदर्भामध्ये प्रश्न विचारले गेले आणि शेवटी व्यवस्थापक लक्ष्मण कोकणे यांची सेवा समाप्ती करण्यात आली. हे तसे आदेश जिल्हा परिषदेने सर्वसाधारण सभेमध्येच दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं उमेदच्या महिलांना न्याय मिळालेला आहे. जे ग्रामीण भागातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकारतर्फे उमेद अभियान राबवलं जातं, त्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात. महाराष्ट्रामध्ये उमेदच्या नावाखाली खूप चांगल्या पद्धतीने महिलांची प्रगती सुरू आहे. पालघर जिल्ह्यामध्ये मात्र लुटमार, गैरव्यवहार, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार असे प्रकार सुरू होते. महिलांनी या संदर्भात अनेकदा आवाज उठवला, मात्र त्यांचा आवाज दाबला गेला. अधिकाऱ्यांची शिरजोरी ही शिरजोर ठरली. जिल्हा परिषदेमध्ये त्यांची कैफियत ऐकून घ्यायला कुठलाही अधिकारी किंवा पदाधिकारी तयार नव्हता आणि म्हणून वारंवार पत्रव्यवहार होत होता. एका महिलेने आत्मदहनाचीही तिथे घोषणा केली होती, इशारा दिला होता. अनेक कर्मचाऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या, मात्र त्याची दखल घेतली जात नव्हती. MASHALमध्ये याचं सविस्तर वृत्त येताच त्याच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया उमटल्या. अनेकांनी MASHAL कार्यालयामध्ये येऊन तक्रारी केल्या, आम्ही त्या जिल्हा परिषदेपर्यंत पोहोचवल्या आणि चांगल्या सदस्यांनी, म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये सगळेच सदस्य वाईट आहेत अशातला भाग नाही आहे, जे 10% वाईट आहेत ते वगळून 90% सदस्य जे चांगले आहेत त्यांनी तिथे या विषयावर चर्चा घडवून आणली आणि त्याच्यानंतर व्यवस्थापक जे होते, जिल्हा अभियान व्यवस्थापक लक्ष्मण कोकणे यांची सेवा समाप्ती करण्यात आली. जानेवारी महिन्यामध्ये नवी मुंबई येथे महिला सक्षमीकरण कार्यक्रमासाठी 7 ते 8 हजार महिलांना नेण्यासाठी 3 कोटी रुपये आले होते. त्याच्यापैकी 1.5 कोटी रुपये खर्च झाले. त्याच्यामध्ये खूप मोठा घपला झाल्याची तक्रार करण्यात आली, मात्र कारवाई कोणावर होत नव्हती याचीही चर्चा त्यावेळेस करण्यात आली. मागच्या जीबीमध्ये सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय चर्चेला आल्यानंतर काही बचत गटांना दुसऱ्याच दिवशी बोलवण्यात आलं आणि दमदाटी करून असं काही घडलेलं नाही, आमचे कुठलेही येणं बाकी नाही आहे, देणं बाकी नाही आहे, घेणं बाकी नाही असं लिहून घेतण्यात आलं. सदस्यांनी यावरही चर्चा केली आणि त्यानंतर या सगळ्या एकूणच प्रकरणाला वाचा फुटली.
MASHALच्या माध्यमातून उमेदचे जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सविस्तर पत्रव्यवहार केला गेला. मुख्यमंत्र्यांच्या कानावर या गोष्टी घालण्यात आल्या आणि त्यानंतर या व्यवस्थापकावर कारवाईची कुऱ्हाड चालवलेली आहे. म्हणजे अजूनही काही जे पुरुष अधिकारी आहेत त्यांनी नोकरी लावताना पैसे घेतलेले आहेत, त्यांच्या काही क्लिप्स ह्या व्हायरल झालेल्या आहेत. म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने यांच्याकडून पैसे घेतले त्या पद्धतीने तुम्ही जर आम्हाला देत असाल तर तुम्हाला ह्या पदावर आम्ही घेतो, अशा पद्धतीची ती बोलणी होती. आणि या संदर्भामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना माहीत असूनही त्यांच्यावर मात्र अजून कारवाई झालेली नाही. म्हणजे अजून अनेकांना पाठीशी घातलं गेलं. जोपर्यंत उमेदमधील काही महिला आणि काही पुरुष अधिकारी हे भ्रष्टाचार करत आहेत, पदाधिकारी अधिकारी त्यांना पाठीशी घालत आहेत, तोपर्यंत उमेदचा जो काही संकल्प आहे, म्हणजे उमेद ज्या कारणांसाठी उभी राहिलेली आहे ती उमेद मात्र महिलांची संपून जाईल आणि ग्रामीण भागावर त्याचा खूप मोठा परिणाम होईल. म्हणून उमेद अभियानातील भ्रष्टाचार, गैरव्यवहार, अत्याचार हा संपला पाहिजे. कारण तिथे महिलांच्या अशा तक्रारी होत्या की आमचं शोषण केलं जात आहे, मग ते शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, सर्व प्रकारचं शोषण हे केलं जात आहे, अशा लेखी तक्रारी आल्या होत्या. जिल्हा परिषदेच्या चांगल्या पदाधिकाऱ्यांनी यावर आता आवाज उठवलेला आहे. खरं तर आता सोक्ष मोक्ष लागेपर्यंत या सदस्यांनी हा विषय लावून धरला पाहिजे आणि उमेदमधली जी कीड आहे, जी घाण आहे, ती तिथून वेळीच संपवली पाहिजे.